नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण टेस्टी असे बॉम्बे मसाला सँडविच बनविणार आहोत. एखाद्या वेळेस ब्रेड खाल्ली तरी काही हरकत नाही, तर घरी असणाऱ्या भाज्या आणि घरच्या साहित्यातूनच आपण ब्रेड सँडविच बनविणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी बटाट्याला कुकरमध्ये उकडून घेऊया. त्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून आणि त्याचे दोन काप करून हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर याला थंड करून मग बटाटे काढून त्याची साले काढून घ्यायची. इथे मी छोट्या साईजची अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेली आहे, पण त्यामधली पूर्ण बटाटे न घेता काही बटाटे असे वेगळी काढून ठेवलेली आहे. सोललेल्या बटाट्याला बारीक करून घ्यायचं. हे बटाटे जर चांगले व्यवस्थित बारीक झाले तर सँडविचमध्ये स्टफिंग भरायला खूप छान होते. आता आपण चटणी करून घेऊ. हिरव्या चटणीकरता पुदिना, कोथिंबीर आणि तीन मिरची हिरवी मिरचीचे तुकडे, थोडासा बर्फ. बर्फामुळे हिरव्या चटणीचा कलर हा हिरवाच राहतो. आणि थोडे थंड पाणी घालून चटणीला वाटून घेऊ. चटणीमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून चटणीला फिरवून घेऊ. आता आपण सँडविचकरता जे सलाद वापरणार आहोत त्याला आपल्याला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याकरिता थोडंसं बटर घालायचं तव्यावर आणि त्यानंतर साजूक तूप घालायचं. हे घातल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं असं तेल टाकायचं आणि आणखी थोडंसं बटर घालून याला मेल्ट करून घ्यायचं. सँडविचमध्ये जे काही सलाड ठेवतो, कांद्याचे, शिमला मिरची, ते आपल्याला इथे इथे तव्यावर फ्राय करून घ्यायचे आहे. लांब लांब चिरून घेतलेला एक मोठा कांदा आणि त्याचबरोबर कांद्याला थोडा वेळ असं परतून घ्यायचं. लांब चिरून घेतलेली पत्ताकोबी, लांब चिरून घेतलेल्या दोन ते तीन शिमला मिरची, एक वाटीभर पत्ताकोबीचे काप आहे. हे आपण आता या तव्यावर घालून याला थोडंसं लाईटली असं फ्राय करून घेऊ, म्हणजे याच्यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. कारण ब्रेडचे सँडविच हे आपण पावसाळ्यात बनवत असल्यामुळे ह्या भाज्याला थोडंसं फ्राय करून घेत आहे, त्यामुळे पचायला हलकं जातं. या भाज्यांमध्ये थोडं मीठ घालून याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यावेळेस तुम्ही हे कच्चे सलाद म्हणून जरी टाकले ब्रेडच्या सँडविचमध्ये तरीसुद्धा चालेल. यावर एक छोटा चमचा लाल तिखट, एक चमचा जिरेपूड घालून व्यवस्थित परतून घेऊ. बघा, ह्या भाज्या आधीपेक्षा थोड्या सुकलेल्या आहे. आता हे पूर्ण तयार झालेलं आहे. गॅसवरून तवा उचलून ह्या वेगळ्या एका भांड्यात काढून घेऊ. हाच तवा आणखी परत आपल्याला सँडविच बनवायला घ्यायचा आहे. यावर आता मी थोडं तेल घातलेलं आहे. आपल्याला यावर आता आलूची भाजी तयार करून घ्यायची आहे. तव्यावर अर्धा चमचा तेल घालायचं. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालून मिक्स करून घ्यायचं आणि छान चमच्याने परतून घ्यायचं. बारीक चिरून घेतलेल्या तीन हिरव्या मिरचीचे काप घालायचे आणि त्याला मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून परतून घ्यायचं आणि नंतर आपण बारीक केलेले बटाटे घालायचे आणि मिक्स करायचं. तेलामध्येच मीठ टाकल्यामुळे नंतर बटाटे टाकले तर व्यवस्थित पूर्ण बटाट्याला मीठ लागलेलं आहे. आता हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट पावडर घालून घ्यायची आहे आणि एक चमचा धने जिरे पूड, थोडासा आमचूर पावडर घालून किंवा चाट मसाला घालून त्यावरच थोडंसं कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी कमी तेलातली अशी ही सँडविचची बटाटा भाजी तयार झालेली आहे. आता ब्रेडच्या स्लायसेस घेऊन त्यावर आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. पूर्ण ब्रेडला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. बटर सगळं ब्रेडला लागलं पाहिजे, त्यामुळे त्या ब्रेडचा कलर पण बदलतो आणि ब्रेड ही क्रिस्पी पण होते. एका ब्रेडला पूर्ण बटर लावून झालेलं आहे. आता अशा प्रकारे आपण दोन सँडविच तयार करणार आहोत, तर चारही ब्रेडला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेडला दोन्ही बाजूला बटर लावू शकता किंवा जी आपली शेकायची बाजू आहे त्यालासुद्धा बटर लावू शकता. आता आपण बटर लावलेल्याच बाजूवर ग्रीन चटणी तयार केलेली आहे पुदिन्याची, ती चटणी स्प्रेड करून घेऊ. ज्या ब्रेडच्या बाजूवर आपल्याला स्टफिंग ठेवायचं आहे त्या बाजूला ग्रीन चटणी लावून घ्यायची. आता त्यावर आपल्याला तयार केलेली बटाट्याची भाजी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सराट्याच्या साहाय्याने अशी ब्रेडवर पूर्णपणे आलूची भाजी पसरून घ्यायची. त्यानंतर त्यावर तयार केलेलं शिमला मिरची, पत्ताकोबी आणि कांदा याचं जे काही आपण सलाद थोडंसं शिजून तयार केलेलं आहे ते या ब्रेडवर पसरून घ्यायचं. यामुळे सँडविचला खूप छान अशी चव येते. बघा किती छान जाडसर असं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता यावर आपल्याला आपल्या आवडीनुसार चीज किसून घालायचं आहे. चीजमुळे आणखी या सँडविचला खूप छान अशी मस्त अप्रतिम चव येते. चीज हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. भरपूर मस्त चीज घातले तर चीज, सँडविचची भाजी आणि शिजवलेले सलाद घातल्यामुळे अशी खूप छान मस्त अशी अप्रतिम चव या सँडविचला येते. आता दुसऱ्या ब्रेडला चटणी लावलेली होती, तीच ब्रेड त्या ब्रेडवर आपल्याला ठेवायची आहे आणि वरून आणखी आपल्याला बटरनी स्प्रेड करून घ्यायचं. ज्या ब्रेडला बटर लावलेली आहे ती बाजू तव्यावर ठेवायची आणि ज्या बाजूला बटर लावायचं आहे ती वर ठेवायची. आणि आता वरच्या ब्रेडला आपण बटर लावून घेऊ. जर तुम्हाला जास्त क्रिस्पी सँडविच हवे असेल तर याला तुम्ही चांगले साजूक तूपसुद्धा वापरू शकता. साजूक तूप वापरल्यामुळे ब्रेड ही खूप जास्त क्रिस्पी होते. आणि सँडविचला आता आपल्याला शेकून घ्यायचं आहे, त्याकरता वरून थोडं सराट्याने या सँडविचला प्रेस करत जायचं, म्हणजे खालच्या बाजूला छान कडक होते आणि क्रिस्पी पण होते. आणि आता आपल्याला ब्रेड जर थोडी कोरडी वाटत असेल तर थोडा बटरचा गोळा घेऊन तव्यावर टाकायचा आणि सँडविचला असं थोडं इकडून तिकडून फिरून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सँडविचला बटर हे लागतं. सँडविच शेकण्याकरता गॅसची पावर ही मीडियमपेक्षा थोडी कमी किंवा मीडियम असली तर बघत राहायचं, नाहीतर सँडविच हे खालून करपू शकतं. खालच्या बाजूला सँडविच हे झालेलं आहे. आता याला आपण पलटून घेऊ आणि सराट्याच्या साहाय्याने वरून प्रेस करू, त्यामुळे सँडविच हे छान असं आतमध्येपर्यंत शेकलं जातं. जर आपल्याला थोडं बटर वगैरे कमी वाटत असल्यास आपण यावर बटर घालू शकतो, पण वरच्या बाजूलाच भरपूर बटर लावलेलं होतं त्यामुळे काही टाकायची आवश्यकता वाटत नाही. आणि सँडविचच्या मध्ये चीज टाकल्यामुळे जास्त वेळ जर आपण कमी पॉवरवर सँडविचला शेकलं तर चीजसुद्धा हे मेल्ट होतं. अशा प्रकारे दुसरं पण सँडविच तयार करून घेऊ. आता आपले दोन्ही सँडविच तयार झालेले आहे. बघा, आपले बॉम्बे मसाला सँडविच तयार झालेले आहे. याला बघू शकता सँडविचमध्ये किती भरपूर मसाला भरलेला आहे. तयार झालेले सँडविच एका डिशमध्ये काढून त्या सँडविचवर भरपूर चीज आणि बारीक शेव घालून याला गार्निश करूया. टोमॅटो सॉससोबत सर्व करूया. हवी असल्यास तुम्ही ग्रीन चटणीसुद्धा घेऊ शकता. बॉम्बे मसाला सँडविच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.